कुस्ती क्षेत्रातील उगवता तारा हरपला. मलवडीचा युवा पैलवान जय कुंभारचं आकस्मिक दुःखद निधन. क्रीडा क्षेत्रावर दुःखाचा डोंगर कोसळावा अशी अतिशय दुःखद घटना माण तालुक्यात घडली आहे. मलवडीचा युवा पैलवान जय दीपक कुंभार, वय चौदा वर्ष, याच्या अचानक झालेल्या निधनानं मलवडी पंचक्रोशीसह संपूर्ण माण तालुका शोकसागरात बुडून गेला. मलवडी येथील हॉटेल व्यावसायिक दीपक कुंभार याने आपल्या एकुलत्या एका मुलाला म्हणजे जय याला कुस्तीपटू बनवायचं ध्येय बाळगलं होतं. पाच ऑगस्ट दोन हजार दहा रोजी जन्मलेल्या जयला कुटुंबियांनी तसे बाळकडूही पाजलं होतं. आपल्या वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तो ध्येयानं कष्ट आणि सरावही करत होता. मलवडी आंधळी येथे सराव करताना त्याने कुस्तीतील आपली चुणूकही दाखवून दिली होती. यश नक्कीच यशस्वी होणार या विश्वासातून त्याला आणखीन चांगलं प्रशिक्षण मिळावं म्हणून झिरपवाडी व तिथून पुढे पुणे येथील जाणता राजा कुस्ती संकुल येथे ठेवण्यात आलं होतं. जयने सुद्धा वडिलांच्या कष्टाचं चीज करत अल्पावधीतच नावलौकिक मिळवला होता. शालेय कुस्ती स्पर्धेत सलग दोन वर्ष त्याने चौदा वर्ष वयोगटात राज्य पातळीवर आपला वेगळा ठसा उमटवला होता. नुकत्याच झालेल्या श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित मलवडीच्या कुस्ती मैदानात नेत्रदीपक कुस्ती करत त्याने प्रेक्षकांची वाहवा मिळवली होती. महाराष्ट्र केसरीसह ऑलिम्पिक पदक मिळवायचं हे ध्येय घेऊन वाटचाल करत असलेल्या जयचं यश मात्र नियतीला मान्यच नव्हतं. कुस्तीचा सराव करतानाच नियतीने त्याला चितपट केलं, तेही कायमचंच. याचं आकस्मिक निधन झालं आणि त्याच्या कुटुंबियांच्या स्वप्नाचा आखाडा सुद्धा कायमचाच रिकामा झाला. ही दुःखद घटना समजल्यावर कुस्ती शौकीनांसह सर्वच शोकसागरात बुडून गेले. माण तालुक्यातील जयच्या चाहत्यांनी व पैलवानांनी मलवडीकडे धाव घेत टाहो फोडला. जयचं पार्थिव पाहून कुटुंबियांनी केलेल्या आक्रोशानं तर सारा परिसरच अक्षरशः स्तब्ध होऊन गेला. जयची कुस्ती पाहण्यासाठी जमणारा जनसमुदाय आज मात्र त्याच्या अंत्यदर्शनासाठी एकत्र येऊन थुमसून रडत होता.
जय दीपक कुंभार हा अतिशय कष्टानं व मेहनतीनं ह्या कुस्ती क्षेत्रामध्ये त्यानं अतिशय मेहन मेहनतीनं काम करून त्यानं हे गावाचं व ते आपल्या कुटुंबाचं तसेच महाराष्ट्राचं नाव मोठं केलेलं आहे. आणि त्या ह्याच्यासाठी भरपूर परिश्रम घेऊन अतोनात क कष्ट करून ते त्या गरीब क्षेत्रातून त्यानं प्रगतीच्या मार्गावर जाऊन हे ते एवढं मोठं यश किंवा हिंद केसरीच्या बी त्या संपर्कात तो आला होता.
जे कुंभार बोल बद्दल बोलायचं म्हटलं तर तो आमच्या मित्राचा मुलगा मितभाषी. आत्ता त्याच्याबद्दल बोलताना सुद्धा मग कंठ दाटून येतोय. परंतु जे जे विचार आमच्या मित्राच्या माध्यमातून आम्ही कायम जीवन ठेवण्यासाठी पैलवान जे मैत्री फाउंडेशन या संस्था संस्थेची निर्मिती लवकरच करणार आहोत आणि त्या माध्यमातून आम्हाला जे जे विचार जे आमच्या हृदयात कायमस्वरूपी राहावा आणि आमच्या मलवडीतील लोक युवा वर्गाला कायम तो प्रेरणास्थान राहावा या दृष्टिकोनातून आम्ही सर्व मित्रपरिवार कुस्तीच्या संदर्भात असतील आणि गा गावातील परिवर्तन चळवळीतील लोक असतील या माध्यमातून आम्ही त्याला कायम जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
खूप वेदनादायक गोष्ट आहे. आमचा महाराष्ट्र केसरी असेल, भावी ऑलिम्पिक पदक विजेता असेल, हा काळाच्या पडद्याआड गेला. खरं तर आमचाच हा पराजय झाला असं मी म्हणतो.
आज यश अपयश घडवून आणणारा मुलगाच आमच्यात नाही. वीस दिवसापूर्वी आम्हाला मलवडीच्या यात्रेत भेटला. जय कुंभार म्हणजे कुठंही दिसला हसणार आणि अत्यंत रिस्पेक्टिव्ह मुलगा, की वयस्कर माणूस दिसला की तो काय करतोय काय नाही घेणं देणं नाही, पहिल्यांदा पाया पडणार. आणि नम्रता जर कुणाच्यात असेल तर जय कुंभार. ताकद त्या पद्धतीनं नम्रता ही दोन गोष्टी कधीच एका व्यक्तीत नसतात, तर ह्या दोन्ही गोष्टी त्यात होत्या.
काळाच्या घाला त्याच्यावर बस पडला आणि काळानं आमच्या विद्यालयाची शान, या मलवडी गावाचा हिरा हा आमच्यातून निघून गेला. हे अतिशय वेदनादायी आहे. खरं तर हा विद्यार्थी.